जय श्रीराम मंडळी, mahashivratri निमित्त आज आपण हा उपवासाचा बटाट्याचा चिवडा बनवणार आहोत. अतिशय टेस्टी आणि मस्त कुरकुरीत होते हा चिवडा. बटाट्याचा किस लालसर होऊ नये याकरिता मी काही टिप्स सांगितलेले आहेत, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हे नमकीन बनवण्यासाठी मी इथे 5 बटाटे घेतलेले आहेत, लांबट आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. ह्या नमकीनसाठी शक्यतो आपल्याला असे नवीन असलेले बटाटे घ्यायचे आहेत ज्याची साल एकदम पातळ असते. इथे बघू शकता मी काढून दाखवते, अतिशय पातळ साल आहे, पटकन निघून जाते. असेच आपल्याला हे बटाटे घ्यायचे आहेत. आता आपण या बटाट्यांची साल काढून घेऊया आणि हे बटाटे साल काढून झाल्यावर लगेचच आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. इथे मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतले, पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया आणि लगेच या बटाट्यांचा किस तयार करायला घेऊयात. इथे मी बटाट्यांचा किस डायरेक्ट पाण्यामध्ये टाकणार आहे. मोठं ताट घेतले, त्यात पाणी घेतले. आता हा बटाटा आपल्याला उभा ठेवून किसायचा नाही तर आडवा ठेवून किसायचा आहे, कारण यामुळे ना मस्त लांब लांब या बटाट्यांचा किस तयार होतो. अशा पद्धतीनेच आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, बघू शकता या बटाट्यांचा किस मस्त लांबट झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे बटाटे किसून घेऊयात. इथे मी मोठे होल असलेली किसणी घेतलेली आहे, बारीक होल असलेली आपल्याला किसणी घ्यायची नाही. इथे आपल्या सगळ्या बटाट्यांचा किस तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्या बटाट्यांचा किस 3 ते 4 वेळा पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. यामध्ये स्टार्चचे प्रमाण असल्यामुळे ना आपला हा किस लाल होऊ शकतो, तो लाल पडू नये म्हणून आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी हा किस 4 ते 5 वेळा हे पाण्यामध्ये धुवून घेतले. एकदम ट्रान्सपरंट पाणी दिसत आहे, स्वच्छ पाणी दिसत आहे. आता इतकं धुतलं तरीही यामध्ये स्टार्चचं प्रमाण थोडंफार असतेच. त्यातलं राहिलेलं स्टार्चचं प्रमाण कमी करण्यासाठी आपल्याला हे उकळीच्या पाण्यामध्ये टाकून एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी गॅसवर पाणी उकळून घेतले, यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि आपला बटाट्यांचा किस यामध्ये टाकून घेते. फक्त 1 मिनिटच आपल्याला हा किस या पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. एका उकळीमध्येच इथे बटाट्यांवरती फेस तयार झालेला आहे. हा फेस म्हणजेच बटाट्यामध्ये असलेला स्टार्च आहे. उकळल्यामुळे तो स्टार्च सगळा बाहेर पडलेला आहे. ह्या चिवड्यासाठी ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचे आहे, कारण यामुळे हा किस तळल्यावर बिलकुल लाल होणार नाही. आता आपण हा किस या झाराने काढून घेऊयात. लक्षात ठेवायचे, आपल्याला बटाटा शिजवू द्यायचा नाही, शिजला तर ह्याचे तुकडे होतील. हा गरम गरम किस मी एकदा गार पाण्यामध्ये टाकून धुवून घेतलेला आहे आणि धुतलेला किस डायरेक्ट चाळणीवर टाकलेला आहे. चाळणीतून सगळं पाणी निथळून गेल्यावर आपल्याला हा किस एका कॉटनच्या कपड्यावर टाकायचा आहे आणि हे 15 मिनिटासाठी फॅन खाली ठेवायचं आहे, म्हणजे फॅनच्या हवेने हा किस सुकून जाईल. आपल्याला हा जास्त वेळ सुकवत बसायची गरज नाही किंवा उन्हाला टाकायची गरज नाहीये. फॅनच्या हवेनेच 15 मिनिटात हा किस सुकून जातो. फक्त हा किस टाकत असताना चिटकून टाकायचा नाहीये. व्हिडिओमध्ये मी जसं टाकले एकदम सुट्टं सुट्टं तसंच टाकायचं आहे.
इथे आपला हा बटाट्याचा किस पूर्ण सुकलेला आहे, अजिबात ओला नाहीये, पाण्याचं प्रमाण बिलकुल नाही यावरती. आता आपण हे किस तळून घेऊया. आता इथे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे किस तळत असताना तेलाचं प्रमाण एकदम कडकडीतही नसू नये आणि एकदम कमी तापलेलं पण नसू नये. तेल जर कमी तापलेलं असेल तर हा बटाट्याचा किस पूर्ण तेल ओढून घेतो आणि जास्त तापलेला असेल तर हा किस टाकल्या क्षणीच तो लालसर होऊ शकतो. पण इथे तुम्ही बघितलंच असेल, तेल छान तापलेलं होतं. मीडियम गॅसवर आपल्याला तेल तापून घ्यायचं आहे. मी किस टाकल्यावर तो लाल झालेला नाही, छान तळून झालाय. फेस कमी झाल्यावर आपल्याला हे झाऱ्याने हलवून घ्यायचं आहे. इथे तेलावरचा फेस कमी झालेला आहे आणि आपला हा किस पण छान एकसारखा रंगाचा तळून झालेला आहे, पांढरा शुभ्र आहे, बिलकुल लालसर झालेला नाहीये. बटाट्याचा किस आपण जास्त वेळ धुवून काढलो, पाण्यातून उकळून त्यातला सगळा स्टार्च काढून टाकलो, त्यामुळेच आपला हा बटाट्याचा किस मस्त पांढरा शुभ्र दिसत आहे. आता अशा पद्धतीनेच आपण सगळ्या बटाट्यांचा किस तळून घेऊया. upwasacha chivda म्हणल्यावर यामध्ये शेंगदाणे आलेतच, तेलही आपलं तापलेलं आहे, त्यामुळे इथे मी थोडेसे शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे आपले छान लालसर झालेले आहेत, खमंग तळल्या गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि चिवड्यामध्ये मिक्स करूयात. इथे तुम्हाला दिसतच असेल, हा बघता क्षणी कळतो की हा किती क्रिस्पी झालेला आहे आणि आवाजावरूनही तुमच्या लक्षात आला असेल. आता यामध्ये आपण तळलेले शेंगदाणे टाकून घेऊया. आता तुम्ही हा चिवडा अनेक फ्लेवरमध्ये बनवू शकता, पण आपण mahashivratri स्पेशल बनवतो त्यामुळे यामध्ये मी काहीही टाकत नाही. इथे मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचाभर पिठी साखर टाकत आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर टाकू शकता. जर तुमचा उपवास नसेल, तुम्ही महाशिवरात्रीसाठी बनवत नसाल तर यामध्ये तुम्ही कढीपत्ता ॲड करू शकता, हिरवी मिरची ॲड करू शकता. चाट मसाला टाकून हा चिवडा मस्त चटपटीत छान टेस्टी बनवू शकता. इथे मी मीठ आणि पिठी साखर छान या चिवड्यामध्ये मिक्स करून घेतले आणि इथे आपला हा mahashivratri स्पेशल बटाट्यांचा चिवडा तयार झालेला आहे. मस्त लच्छेदार आपला हा चिवडा दिसत आहे, कुरकुरीत झालेला आहे, पांढरा शुभ्र झालेला आहे आणि तितकाच टेस्टीही झालेला आहे. उपवासाचे पदार्थ बाहेरून विकत आणून कधीच खायचं नसतं, कारण ते कोणत्या तेलामध्ये तळतात, त्यात काय टाकतात हे आपल्याला माहिती नसतं. सो आज बनवलेला हा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care, जय श्रीराम.